Hi friends, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. 3 दिवस झाले आपल्या चॅनलवरती ब्लॉग नाही आला, तर आता अद्विकनं खूप जास्त चिडचिड करते, त्याच्यामुळे होत नाही रेग्युलर व्हिडिओ बनवायला. जसं जमते तसं आता व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करते. तर अद्विक सध्या तरी रडत होता, त्याला कडेवरती घेऊन आता व्हिडिओला सुरुवात करावी लागली. शिवांश आणि शिवांशचे पप्पा गेलेत बाहेर. माझी गाडी 3 दिवसापासून बंद आहे, म्हणजे ती चालूच होत नव्हती, काहीतरी प्रॉब्लेम झाला त्याच्यामुळे ती चालूच होत नव्हती. आज तिला सर्व्हिसिंगला टाकावं लागलं, तर मग आता सकाळीच टाकली सर्व्हिसिंगला. ते म्हणाले की संध्याकाळपर्यंत देणार सर्व्हिसिंग करून. हो हो. तर मग आता मिस्टर आणि शिवांश गेले गाडी आणायला. तर आज जायचं आहे थोडंसं शॉपिंगला, आणि तेही आवडीच्या ठिकाणी. आवडीच्या ठिकाणी शॉपिंगला जायचं म्हटलं की आनंद डबल होतो. हे बघा, खाली खाली ठेवलं, त्याला लागलं कुणकुण करायला. तर आता मला त्याला चॉकलेट द्यावं लागणार आणि चुप करावं लागणार. हे घे, हे घे, शेवटचं एक राहिलं आहे. मागच्या महिन्यामध्ये डीमार्टमधून जे चॉकलेटचं पॉकेट आणलं होतं ना, त्यातलं एक शिल्लक राहिलं आणि तेच आता मी त्याला दिलं आहे. <laughs> हे बघा, तर तो आता खाणार. खा आता, आता रडायचं नाही. आणि मग गाडी आणल्यानंतर मग आम्ही निघणार आहोत आमच्या आवडीच्या ठिकाणी शॉपिंग करायला, ते म्हणजे डीमार्ट. डीमार्ट माझं सगळ्यात जास्त शॉपिंगसाठी आवडीचं ठिकाण आहे. तर मागच्या महिन्यामध्ये गेलो होतो, गावाकडून आल्यानंतर आम्ही किराणा वगैरे आणला होता. हो हो, किराणा वगैरे आणला होता. तर थोडासा किराणा ना त्यातला शिल्लक आहे, थोडासा किराणा संपलेला आहे. मिस्टर आता थोड्या वेळामध्ये गाडी घेऊन येतील. सर्व्हिसिंग झाली की नाही झाली त्यावर अवलंबून आहे. 5चा टाईम दिला होता, आता 4:30 वाजले, तर तो अर्धा तास त्यांना पायदळ जायला लागतेच दुकानापर्यंत, म्हणजे गॅरेजपर्यंत पायदळ जायला लागतेच. आणि मग तिकडे जाऊन मग गाडी झाली असेल तर घेऊन येणार, नसेल झाली तर थोडंफार काम बाकी असेल तर मग थांबून ती गाडी घेऊन येतील. तर ते आले की मग आता निघू. आता तरी संध्याकाळचे 4:30 वाजले आणि डीमार्टमध्ये जायला आपण संध्याकाळी 6च्या नंतरही गेलो तरी आपलं आपण सामान घेऊन येऊ शकतो, कारण ते तिथे अंधार नसते, बाहेर अंधार असतं, डीमार्टच्या आतमध्ये अंधार नसतो. सगळं काही आपल्याला व्यवस्थित बघून घेता येते, काही हरकत नसते. चला मग बोलते तुमच्यासोबत थोड्या वेळामध्ये. तर आता माझी तयारी झाली आहे आणि आता वाजले आहेत संध्याकाळचे 6 आणि आता मिस्टर आलेत गाडी घेऊन माझी, आणि गाडीला खूप खर्च लागला. 2025 सुरू झाला आणि खर्चाला सुरुवात झाली. तर गाडीचं काम करणं खूप महत्त्वाचं होतं. गाडी बंद होती 3 दिवसापासून आणि मला 3 दिवसापासून ना शिवांशला घ्यायला जावं लागत होतं पायदळ. ठीक, तर आता मिस्टर आले, ते तयारी करत आहे. शिवांश अद्विकची तयारी झाली आणि त्यानंतर मी माझी तयारी केली. चला मग आता डीमार्टला निघते आणि तिकडे डीमार्टला गेल्यानंतर बोलते तुमच्याशी.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher.
The night's young and it's just begun as she puts her hand in mine.
D-Martमध्ये आलो, गाडी पार्किंगला लावून दिली आणि अद्विकला ट्रॉलीमध्ये बसवलं, कारण तर तो इकडे तिकडे पळत होता, शिवांशसोबत मस्त्या करत होता, म्हणून मग त्याला ट्रॉलीमध्ये बसवून मग आता आम्ही आतमध्ये गेलो डीमार्टच्या. डीमार्टला जाईपर्यंत बरीच संध्याकाळ झाली होती, तुम्हाला सांगितलंच, कारण तर 6 वाजले होते घरीच आणि डीमार्टला येईपर्यंत 6:30 होऊनच गेले होते आणि 7च्या दरम्यान 6:30च्या दरम्यान अंधार पडतोच. मग डीमार्टच्या आतमध्ये आलो आणि जे जे किराण्यामध्ये सामान लागत होतं ते ते घ्यायला सुरुवात केली. आणि इथे पिस्ताचं पॉकेट बघितलं मी तर ते खूप महाग होतं, त्याच्यामुळे ठेवून दिलं. आणि मुलं खाते की नाही खात याचाही हेही थोडंसं टेन्शन होतं, कारण तिथे थोडंसं खारं असं लागतं, तर खाणार की नाही खाणार म्हणून मग पुन्हा विचार केला आणि ठेवून दिलं. तर एका जणाला किराणा घ्यावा लागत होता, एका जणाला अद्विकजवळ ट्रॉलीजवळ उभं राहावं लागत होतं अद्विकला घेऊन, कारण तर त्याला सोडून जाता येत नव्हतं, नाहीतर तो उतरण्याचा प्रयत्न करत होता आणि उतरता उतरता जर पडला तर मग तोंडाला वगैरे लागण्याची भीती होती, म्हणून मग त्याच्याजवळ थांबावं लागत होतं. आणि मग मिस्टर एकदा घेत होते कोणतं सामान, तर मग मी घेत होते. तर बऱ्याचदा असं होते की जेव्हा आपण डीमार्टमध्ये काही घ्यायला जातो, म्हणजे कुठलीही शॉपिंग करायला जातो, तेव्हा एक्स्ट्राचं सामान येतं, होतं असं कधी कधी आमच्यासोबतही झालेलं आहे. पण जेव्हा असं मनापासून ठरवतो ना की नाही आपल्याला एवढंच सामान घ्यायचं आहे आणि तेवढंच आपल्याला घेऊन घरी यायचं आहे, तर तेवढंही आपण सामान घेऊन येऊ शकतो आणि मग एक्स्ट्राचं सामान काहीच येत नाही ज्याची आपल्याला गरज नाही असं. तर इथे शिवांशने अद्विकने मस्त चॉकलेट खाल्ले आतमध्ये डीमार्टच्या आणि बाहेर आलो तर मग शिवांशचं चाललं होतं मग पप्पा आईस्क्रीम द्या, आईस्क्रीम द्या. मिस्टरांनी गाडी आणली इकडे जिथे ट्रॉली लावली होती तिथे आणि मी सामान भरून घेतलं मग आणि मिस्टरांनी सामान भरून घेतलं आम्ही 2 पिशव्यांमध्ये. त्या डीमार्टच्या पिशव्या आधीच्याच आहे, नवीन घ्यायच्या म्हटलं तर परत त्यांना पैसे द्यावे लागले असते, म्हणून जे होते ना पिशव्या त्याच घरून घेऊन आले होते डीमार्टच्या आणि त्याच्यात सामान काढून ठेवलं. आणि मग शिवांशचं चालू होतं पप्पा आईस्क्रीम द्या. मिस्टरांनी शिवांसाठी आईस्क्रीम घेतली, मलाही म्हणाले खाते का, पण मला ती आईस्क्रीम आवडत नाही म्हणून मग मी नाही म्हटलं आईस्क्रीम खायचं. आणि अद्विकला सर्दी आधीच होती म्हणून त्याला पण काही आईस्क्रीम दिली नाही. तर शिवांशने आणि शिवांशच्या पप्पाने दोघांनी ती आईस्क्रीम खाल्ली आणि मग तिथून आम्ही निघालो. डीमार्टमध्ये आलं की मुलांचं असतं हे खायला घेऊन दे, ते खायला घेऊन. तसं मी चॉकलेट वगैरे घरात असं भरपूर असं व्हेरायटीमध्ये आणून ठेवत नाही, एखादी चॉकलेटचं पॉकेट आणून ठेवते, तेच मग 1-2 दिवसानंतर असं असं देत असते आणि तेच पुरवते महिनाभर छोटं पॉकेट आणून. मग त्यांना बाहेरचं वगैरे चॉकलेट आणून देत नाही किंवा मग मागितलं तरी देत नाही असं, मग जे आणून ठेवलं राहते ना घरी तेच देत असते. डीमार्टमधून सगळं किराणा वगैरे घेऊन घेतला महिनाभराचा आणि मग आम्ही आता घराकडे निघालो.
Our hearts beat to the city streets.
तर घरी आलो. घरी आल्यानंतर जास्त काही आवरायचं नव्हतं, कारण तर मी घरून जायच्या आधी सगळं आवरून गेले होते. पण घरी आल्यानंतर मिस्टर म्हणाले की चहा कर. तर इथे एकीकडे ना चहा बनवायला ठेवला आणि दुसरीकडे मुलांसाठी पराठे बनवायला घेतले, कारण तर डीमार्टमधून आलो, आम्हाला बराच उशीर झाला होता. आणि मग डीमार्टमधून आल्यानंतर मुलांना लागली भूक, तर मग आता स्वयंपाक करायला वेळ होता. मग म्हटलं यांची भूक मिटली पाहिजे, याच्यासाठी काय करू, तर यांना पराठे वगैरे आवडते शिवांश अद्विकला, तर मग पालक आणि पालक टाकून मी हे पराठे बनवून घेतले.
म्हणजे तुम्ही आता याला धिरडं वगैरे आपण म्हणतो तसं, तर धिरडं आणि अद्विकला खूप आवडते, ते नरम असते एकदम लुसलुशीत, तर त्याच्यामुळे त्याला खायला ते अजूनच सोपं वाटते. पण जे आपण असे लाटलेले पराठे करतो ना ते त्याला थोडेसे खायला सुकी सुकी वाटते, म्हणून ते नको म्हणतो. म्हणून मग त्याला जे आवडते ना तेच पराठे मी त्याला करून देत असते. एक पराठा बनवून घेतला. अद्विकला खूप भूक लागली होती, सारखा लोडबुड करत होता, मम्मी अजून झालंच नाही का, रडत रडत होता अक्षरशः. म्हणून मग त्याला आधी एक पराठा झाल्याबरोबर त्याला दिला आणि दुसरा पराठा बनवायला लगेच टाकला, म्हणजे शिवांशला होणार म्हणून. तर मुलांना पराठे खाऊ घातले, तर ते पौष्टिकच असतात, तर त्यांचं ते पोट भरलं होतं. मग माझ्यासाठी मिस्टरांसाठीच स्वयंपाक करायचा होता, मग चपाती आणि भाजी असा स्वयंपाक केला आणि भाजी शिजत होती. म्हटलं चला थोडा फार आवरून घ्यावं, म्हणजे स्वयंपाक जेवण वगैरे झाल्यानंतर मग जास्त आवरायची गरज राहत नाही. तर जेवण वगैरे झालं मिस्टरांचं माझं, त्यानंतर भांडी वगैरे घासून ठेवून दिली, कारण तर सकाळी होतं शिवांचं स्कूल, सकाळी उशीर वगैरे झाला तर लगेच मग स्वयंपाक करायलाच होते म्हणून. तर इथे रात्रीचं सगळं आवरून घेतलं आणि बोलते तुमच्यासोबत दुसऱ्या दिवशी. तर आज आहे शुक्रवार, कालचा होता गुरुवार आणि आता दुपारचे वाजले 12:30 आणि शिवांशला मी स्कूलमधून घेऊन आले आणि त्यानंतर मग ब्लॉग बनवायला सुरुवात केली. काल तुम्हाला सांगितलं डीमार्टमधून शॉपिंग केली थोडीशी, शॉपिंग म्हणजे किराण्याची शॉपिंग, दुसरी काही नाही. तर डीमार्टमधून जे सामान आणलं ते असंच पिशव्यांमध्ये तिथे ठेवून दिले होते. तर 2 पिशव्यांमध्ये डीमार्टमधून घेतलेलं सामान आहे. सगळ्यात आधी तर तुम्हाला सांगते, वॉशिंग मशीनचं लिक्विड संपलं होतं. 1 लिटरची मी बॉटल आणत असते, तर ते संपली होती. तर मग म्हटलं की चला आता यावेळी ना पाऊच घेऊन जावं आणि स्वस्तात मिळते. मला जी 1 लिटरची एरियल लिक्विडची बॉटल आहेत ना ती 225 रुपयाला मिळते, पण हे जे लिक्विड आहे ना हे 300 काहीतरी रुपयाला मिळालं, म्हणजे 350च्या आतमध्येच मिळालं, म्हणजे पाऊच मला परवडलं. तर 2 लिटरचं पाऊच घेऊन आले डीमार्टमधून, कारण ते हे गरजेचंच होतं आणि लागणारच होतं म्हणून. आता उन्हाळा सुरू होते काही दिवसांमध्ये, मग थंड पाण्यासाठी बॉटल माझ्याकडे नव्हत्या. मागच्या वर्षी मी 6 बॉटल घेतल्या होत्या, तर 6 बॉटलमधल्या 6ही बॉटल घरी नाही आहे, सगळ्या म्हणजे गावाला गेलो तर तिकडेच ठेवून दिली, ते मग इकडे कोणी आलं त्याला बॉटल भरून दिली तर त्यांनी घेऊन गेले, असं ते बॉटला इकडे तिकडे गेल्या, त्याच्यामुळे एकही बॉटल नाही राहिली नाही. तर मग यावर्षी आता थंड पाण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवायला बॉटल लागणार होत्या, तर म्हणून मग 3च बॉटल घेऊन आले. तर 3 अशा सारख्या कलरच्या बॉटल घेऊन आले मी. तर डीमार्टमधून चांगल्या मिळाल्या. तशी 25 रुपये प्राईज होती, पण मग डीमार्टची ऑफर प्राईज होती 21 रुपये, 4 रुपये कमी अशी ही बॉटल मिळाली. आणि डीमार्टमध्ये ना बऱ्यापैकी बऱ्याच वस्तूंवरती डिस्काउंट मिळते. त्यानंतर अद्विकचे ब्रश संपले होते, तर मग अद्विकचे ब्रश घेऊन आले. 3चा सेट होता, 3चा सेट घेऊन आले. शिवांशचे ब्रश आहे आणि आमचे पण ब्रश आहेत, म्हणून म्हटलं ज्याचे संपले त्याच्यासाठी घ्यावं. मग सगळ्यांसाठी घेतले तर त्याच्यात परत पैसे खर्च होणार आणि मग ते गुंतून राहणार, त्याच्यापेक्षा मग ज्याला लागते त्याचंच घेऊन आले. आणि अर्धा किलो पोहे, अर्धा किलोच घेऊन जावं. आणि हे बेसनचं पॉकेट आहे, अर्ध्या किलोचंच आहे हे बेसनचं पॉकेट. आणि मटकी संपली होती घरात, मटकी काहीच नव्हती कडधान्यामध्ये, बाकी चवळी, चणे, हे सगळे राजमा वगैरे सगळं होतं घरी. हे आहे अर्ध्या किलोचं पॉकेट.
त्याच्यानंतर हँडवॉश संपला होता, काहीच नव्हता आता. तर मग हे पण आणणं गरजेचं होतं. तर मग म्हटलं चला हँडवॉश घ्यावं. तर नेहमी मी डेटॉलचं वेगळं ग्रीन कलरचं पॉकेट येतं ना ते घेत असते. यावेळेनं म्हटलं थोडंसं वेगळं घेऊन जावं. हे डेटॉलचंच आहे पण हे जरा वेगळं आहे. कपड्याच्या आणि आंघोळीच्या साबण होत्या घरी, निरमा पण होता, तर फक्त भांड्याच्या साबण संपल्या होत्या. तर मग म्हटलं भांड्यांचा एक बंच घेऊन जावा. तर यावेळेनं मी स्वतः विमचा बंच टाकला. मला हे साबण खूप आवडते, बाकी मग मला नाही आवडत. तर हे घेतलेले. आणि कोलगेट तिथे छोटं होतं नाही, तर मग हे या साईजमध्ये कोलगेट घेऊन आले. त्यानंतर आणले शेंगदाणे, 1 किलो शेंगदाणे आणले आणि तेलाचे पॉकेट आणले. मिस्टरांना म्हटले 4च घेऊ, मिस्टर म्हणाले एखादी एक्स्ट्रा घेऊन घे, घरात असो पडलं म्हणून मग एक एक्स्ट्रा घेऊन आले. हे जे सोयाबीन तेल आहेत ना हे सुद्धा महाग झालेलं आहे. आणि मुलांसाठी ना हे खजूर आणले. काजू बदाम आणि मनुका घरात असतात, मग मुलांना असे खजूर वगैरे आवडते आणि दिलं पाहिजे हे कधीतरी, नेहमी नाही घेणं होत, नेहमी देणं पण होत नाही, म्हणून एक मुलांसाठी घेतलं आहे. आणि एक आणलं आहे बॉडी लोशन अद्विकसाठी, त्याची थोडीशी स्किन ना अशी ड्राय झाली आहे, त्याला पाहिजे होतं म्हणून मग एक आणलं आहे बॉडी लोशन. एक आणले बिर्याणीचे तांदूळ आणले, ते बासमतीचे कसे असतात त्या टाईप आहे, तर बिर्याणीचे तांदूळ आणले, 1च किलो घेतले. आणि हे आणलं अर्धा किलो रवा, रवा पण संपला होता म्हणून मग अर्धा किलोचे एक रव्याचं पॉकेट आणलं. आणि त्यानंतर हे सगळे तांदूळ आहे, जवळजवळ 12-13 किलो तांदूळ आहे. गहू आणले नाही, गहू आहे तर एवढा महिना निघून जातो गव्हाने, तर गहू आणण्याची गरज नाही. तर असा किराणा आणला. तर किराणा तर तुमच्यासोबत शेअर केला, तो माझ्यासमोर आहे. मोजक्याच वस्तू आहे ज्या खूप गरजेच्या होत्या त्याच आहे, याच्यात वायफळ काहीच नाही आहे. पण तरीही 2937 रुपये बिल झालं, म्हणजे 3000 रुपये गेले कालच्याही किराण्यामध्ये. तर असो, तर आता हा किराणा काढला आहे तर भरूनच घेते, कारण तो वेळ आहे, अद्विक झोपलेला आहे तर भरूनच घ्यायचा आहे. तर आता पण या वर्षामध्ये ना भरपूर काटकसर करायची आहे एका गोष्टीसाठी. तुम्हाला सांगितलंच, मी जेव्हा मिनी मंगळसूत्र घेतलं होतं तेव्हा तुम्हाला सांगितलं की मला माझे दोन स्वप्न आहे कानातले, आणि तर यावर्षी मला लॉंग मंगळसूत्र जे आहे सोन्याचं ते बनवायचं आहे, तर त्याच्यासाठी मला यावर्षी काटकसर करायची आहे. तर या वर्षाच्या एंडिंगपर्यंत म्हणजे दिवाळीपर्यंत मला ते मंगळसूत्र घ्यायचं आहे, तर त्याच्यासाठी काटकसर करावी लागणार. वायफळ शॉपिंग जी आपण करतो कधी कधी ती टाळायची आहे. अवाढव्य किराणा घेऊन येणं टाळायचं आहे. जे लागते मोजकंच तेच आणायचं आहे आणि त्याच्यातच आपल्याला दिवस काढायचे आहे. हे सगळं करायचं आहे. भाजीपाल्यामध्ये काटकसर करायची आहे. बाहेरचं खाणं टाळायचं आहे. बाहेर हॉटेलमध्ये जेवण करायला जायचं कमी करायचं आहे, टाळायचं आहे, ते पण टाळायचं आहे. आणि बाहेरून घरात आणून खायचं एक्स्ट्राचं ते सुद्धा टाळायचं आहे आणि भरपूर काटकसर करायची आहे. देणं पण आहे आणि इकडे काटकसर पण करायची आहे. तर एक माझं ते स्वप्न आहे की मला लॉंग मंगळसूत्र बनवायचं आहे यावर पूर्ण वर्षभरामध्ये पैसे जमा करून. तर त्याच्यासाठी या महिन्यापासून आता मला काटकसर करायची आहे. जानेवारी महिन्यामध्ये घरचंच लग्न होतं, तर तिकडे बराच खर्च झाला. तर आता तो खर्च झाला, निघून गेला. पण आता हा फरवरी महिना सुरू आहे आणि या फरवरी महिन्यापासून मला या पूर्ण वर्षभरामध्ये काटकसर करायची आहे आणि माझं ते स्वप्न पूर्ण करायचं आहे. तर इथून मी खूप कमी अशी शॉपिंग करणार. किराणा जो आहे महिन्याचा, त्याच्यातही खूप काटकसर करून किराणा भरणार. तर एवढं टार्गेट आहे माझं या वर्षामध्ये, तर ते पूर्ण करायचं आहे मला आणि एंडिंगपर्यंत मी नक्की पूर्ण करणार. आणि मला बऱ्याच कमेंट येतात, ताई डेली vlog बनवत जा, डेली vlog बनवत जा. तर डेली vlog न बनवण्याचा मी प्रयत्न करेन. तर चला, मी हा व्हिडिओ इथेच एंड करते. आणि तुम्हाला जर हा vlog आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.